महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर काय चाललं आहे सगळ्यांचं? अनुरी मोठा आवाज कमी करते. तर खूप दिवसांनी ब्लॉग बनवते I know, आणि खूप म्हणजे रुटीनच सगळं बिघडलं आहे माझं. तर माझं सगळं रुटीनच बदललं आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाला जरा तब्येत पण बरी नाही आहे आणि खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत ज्या आहेत लाईफमध्ये आणि खूप स्ट्रगल चाललं आहे असं म्हणता येईल. आणि आमच्या घरात म्हणजे माझ्या आत्याचे ते आहेत सासरे, ते गेले, त्याच्यामुळं मग ब्लॉग बनवलं पण नाही. आणि बस झाला, आवाज नाही होता, वाढत नाही आवाज, टी व्हीचा आवाज करा म्हणते. मग त्याच्यामुळं पूजा वगैरे पण नाही केली. आता जवळचेच नात्यातलेच थोडे लागतात, मग बरं नाही वाटत पूजा वगैरे करायला, त्याच्यामुळं पूजायला वगैरे पण नाही गेले मी. तर म्हणलं पुढच्या वर्षी जाऊ दे, पुढच्या वर्षी करू पूजा. आणि त्यावेळेस स्वयंपाक वगैरे पण म्हणजे जे आहे पोळ्या वगैरे काही नाही बनवलं, साधं आपलं. तर असं झालं यावेळेस, त्याच्यामुळं पूजा वगैरे काही नाही झाली माझी. आपलं साधंच जे आहे ते रुटीन चालू होतं. आणि ब्लॉग बनवायचं मन करत नव्हतं. काही काही अशा गोष्टी असतात ज्या खूप त्रास देतात मनाला, खूप त्रास होतो. आणि काय म्हणतात, टेन्शनमध्ये तो पण, आम्ही पण टेन्शनमध्ये थोडे. किती मदत लागली, किती केलं तरी काहीतरी करायचा प्रयत्न करतो एवढ्याशा ह्याच्यातून. आणि आम्ही मदत मागतोय पण ते मदत काय आम्हाला भेटत नाही. तर आता काहीतरी करून ऐन टायमाला खरी खरी सत्य की कुणी देत नाही. ऐन टायमाला आपल्याला काही पैशाची वगैरे गरज पडली तरी हे कोणीच देत नाही. आणि आता मी आईला तर किती मागणार माझ्या, तर ते तर आता नाहीच. म्हणजे तिने तिच्या ह्याच्यापेक्षा जास्त मला दिलं आहे, आता मग मला मागायला पण नको वाटतं. आणि <clears throat> आणि ह्याच्या घरच्यांचं म्हणलं तर बापरे, सांगायलाच नको. एक गोष्ट दिली तर ती दहा वेळाच बोलून दाखवणार. गाडीसाठी पैसे दिले होते त्याला, तर ती गोष्ट माझ्यासमोर ती दहा वेळा बोलून दाखवली. आणि त्याच्यानंतर बोलले गेले की आम्हाला आता काही नको, तेवढा टी व्ही घेऊन दे. मग टी व्ही वगैरे त्यांना घेऊन दिला. मग अशा गोष्टी बोलतात, म्हणजे घरचे असून अशा तोंडावर बोलतात आणि सख्खे असून बोलतात. हे कुठं तर चुकतं, हे चुकीचं आहे मला असं वाटतं. दहा वेळा तीच गोष्ट तुम्ही तुमच्या लेकाला देताय ना, तर ती बोलली नाही पाहिजे आणि ती मागितली नाही पाहिजे. लेक म्हणून मागणं ठीक आहे, पण दहा वेळा तीच गोष्ट आम्ही दिलं आहे तुला, आम्ही दिलं आहे तुला, हे चुकीचं आहे. काय म्हणतात त्याला, आम्ही एकच गोष्ट दहा वेळा म्हणून, आम्ही दिलं आहे तुला, मी तुला एवढे दिलेत, मी तुला तेवढे दिलेत. आणि आता माझा दीर पण आला आहे घ इथं. आता त्यांना पण तिथं त्रास होतो आहे म्हणून त्यांना इथं पाठवलं होतं. तिथंच तसंच असं फिरत होता, गावाकडे काही कामं वगैरे नसतात. तर आम्हीच म्हणलं या इकडे तुम्हाला कामं वगैरे लावतो. आता तर मदत वगैरे तर करतातच. आता ह्याला नसलं तो करतो, त्याला नसलं आणि हा करतो. मग मी कधी या गोष्टीमध्ये पडले नाही. तर त्याची आजी गावाकडनं म्हणते की माझ्या लेकाचे पैसे पैसे खातात म्हणून. आता हे कुठलं बोलणं झालं, मला ह्यांच्या कुठल्याच गोष्टीच माझ्या डोक्यात घुसत नाही, काहीच घुसत नाही. नवऱ्याला सांगितलं मी, जाऊ दे म्हणतो, काय एखाद्याचं मन नाही दुखावं, बोललं जाऊ दे. पण मला सहन होत नाही या गोष्टी, नाही सहन होत. आपण एवढं करतो एखाद्याबद्दल, जर मी पडली पडत नाही आहे, भाऊ भाऊ आहेत तर बघून घेतील, आज आहे त्याच्याजवळ त्याच्याजवळ उद्या नाही आहे, तो देईल हा देईल. तर व्यवहार माहिती आहे, मध्ये नाही आणावं ना त्यांच्यामध्ये. पण सख्खे आई वडील आणि सख्खे आजी आजोबा असं बोलल्यावर मग त्रास तर होतोच ना. तर म्हणजे खूप कन्फ्युजिंग आहे यार, खूप कन्फ्युजिंग. म्हणजे हे लोक असं का वागतात मला हेच कळत नाही. असं बोलणं कितपत चांगलं असेल, कितपत चांगलं आहे हेच मला कळत नाही. हे डोक्यात त्याला बोल म्हणलं ना तो बोलत नाही. हा हा इश्यू आहे सगळ्यात मोठा. बोलाय पाहिजे. आपण एखादं नातं तुटेल किंवा नातं तुटेल ह्याच्यापेक्षा नाही, तिथल्या तिथं दाबायचं असतं माणसाला. कारण मग तो तोंडात काही बरळतो, काही काही काहीही बरळतो. जे नाही केलं ते पण बरळत बसणार की हा बाबा ह्यांनी केलं आहे असं म्हणून. तर मी लगेच मग मी तेव्हा फोन केला आणि मी बोलले की असं तुम्ही का बोलला. मी त्यांना बोलले गावाकडे माझ्या घरच्यांना, माझ्या घरच्या सासरकडच्यांना. तर तसं बोलले नाही. मग उलट्या गोष्टी आल्या की असं मी कधी बोलले, असं नाही तसं नाही. मी त्यावेळेस खूप रागत होते आणि मी मग हे सगळं सांगत होते तेव्हा त्यांच्याकडनं असं उत्तर हे आलं की तो कमवतो माझ्या लेकाच्या पैसे, माझा नवरा काही कमवत नाही आहे का? तुम्हालाही त्रास होत होता म्हणूनच आम्ही बोलवलं ना. आणि मला त्या गोष्टीचं हे नाही, पण माणसाचं एक असतं ना की बोलायचं पद्धत, तर ह्यांना नाही, काहीच नाही. त्याचा दहा वेळा ढिंडोरा पिटणार की आम्ही तुला दिलं आहे, आम्ही तुला दिलं आहे. माझा नवरा एवढा खसतो ना एक एक वेळेस.
काय म्हणतात ना ते, वेळ ही सगळ्यांना शिकवते की कोण माणूस कसं आहे आणि कोण माणूस कसं नाही. मग त्याला ती वेळ तो तरी जाऊ दे जाऊ दे म्हणतो ना, पण त्याला वेळच शिकवेल मला तर वाटतंय. मी बोलून त्याला काय फायदा नाही. त्याला वेळच शिकवेल की कुठलं माणूस कसं आहे आणि तो कुठलं माणूस कुठल्या टायमाला कामी पडतं. आता ह्याचा इश्यू कसा झाला आहे माझ्या नवऱ्याचा, की ह्याला पाळले ह्याच्या आजी आणि ह्याची आई आणि त्याच्या हिची आई ह्याच्या आईजवळ राहते. मग हे ब वाटलेले गेलेले आहेत. हा एकटा तिकडं पा हे झालेला आहे, मग ह्याचा भाऊ इथं आहे, मग ह्याच्या दोन आजी आहेत. एकाला वाईट वाटतंय, दुसऱ्याला वाईट बोलतंय, मग त्याच्या त्या चक्कीमध्ये आम्ही पिसतोय. <laughs> असं झालंय. म्हणजे हे तुझं नाही, ते तिथलं तुझं आहे, ते ती म्हणती ते तुझं नाही, तिथलं तुझं आहे. मग या दोघांमध्ये ना म्हणजे या एका माणसामुळं आमचे हाल होतात ते, हे मात्र नक्की. बघू आता कुठपर्यंत होतात आणि कुठपर्यंत नाही. आणि काय म्हणतात, वेळ माणसाला सगळं शिकवते ना, मी तर त्या वेळेवरच सोडते की आता तेच म्हणजे हे करावं, त्याच देवाने ठरवावं, त्या देवाजवळच प्रार्थना करते की ह्याचं काय आहे आणि काय नाही. आता ते मला ह्यांनीच सांगावं, आता दुसऱ्यांना बोलून काही उपयोग नाही आणि ह्याला पण बोलून काही उपयोग नाही. हा म्हणतो माणसाची मनं तुटतील. अरे मनं तुटतील, पण माणसं आधीच आपले मनं तोडून बसलेत, पार जुडून बसलेत, पार काच चुराडा करून बसलेत. त्याचा तुला फरक, तुझं नाही तुटत आहे काय, तुझं दोन मिनटं येतोय जातोय, पण आमचं आम्हाला एक लेकरू आहे, उद्याचा विचार करावा लागणार. आता दोन काय म्हणतात, अजून करायला भीती वाटते, कारण कसं याचा पत्ता नाही आहे बरोबर <laughs> त्याच्यामुळं. आणि परत त्याच्यानंतर मुलगी झाली, मुलगा झाला, ह्याच्यावर अजून इश्यू बनवणार. तर हे सांगण्याचं कारण एवढंच की कुठेतरी म्हणजे माणसाने थोडंफार स्वतःला बदलायला पाहिजे आणि थोडासा आवाज करायला पाहिजे एखाद्या गोष्टीबद्दल की बाबा एवढं इश्यू आहेत तर थोडंफार तरी बोला, तिथंच त्यांचं बोलणं बंद होऊन जाईल. सगळ्या गोष्टी आम्ही सहन करणं आणि तुम्ही एकदम आरामशीर बसणं हे चुकीचं आहे, मला एवढंच वाटतं. बघू आता कुठपर्यंत होतं आहे कुठपर्यंत नाही, हे म्हणजे डोक्याच्या बाहेर गेलेलं आहे आता. त्याच्यामुळे ना प्रत्येक गोष्टीमध्ये हे माझं तुझं माझं तुझं ह्यांचं चाललेलंच आहे. मी आम्ही करतो, आम्ही दिलं आहे, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. तुम्ही घरचे आहात, तुम्हाला म्हणून मागतात, तुम्ही आई वडील आहात आणि पाळलेले पोसलेले असू द्या, मग आई वडिलांसारखेच असतात आणि सख्खे आहात, चुलत नाही आहेत. आमची चुलत आजी असून आम्हाला एवढं केलं आणि ह्यांचंच भांडणं झालं की ह्यांनी करायला पाहिजे, त्यांनी करायला पाहिजे, ती तिथं जाणं जायला पाहिजे, ही इकडे यायला पाहिजे. हा लय त्रास. त्याच्यामुळे ना कधी कधी डोकं खूप फिरतं बाई. स म्हणजे असलं असतं ना एक ठिकाण असलं असतं ना हक्काने लढायला तरी भेटलं असतं. ते लढणं पण नाही आहे माझ्या नशिबात, माहिती आहे.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. यापुढे रोज ब्लॉग येत राहतील. Bye bye.